महाराजा नाही महाराज इकडे राजा चप्पन महाराज आपला विषय घेतो आणि राजकीय आधी सोप होतो नाही मध्ये या सर्व पत्रकार मित्रांचं या ठिकाणी स्वागत करतो आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे राष्ट्रवादीचे नेते हैं। पठाणसाहेब वसंतरावजी सोनावेश पाटील घोटाळकर माधवराव पावडे साहेबराव मुंबई सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकार आहेत आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश खूप घातलेले नांदेड दक्षिण चे माजी आमदार मोहनाला अंबर्डे पत्रकार विधानसभेची निवडणूक मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढवावं लागली चोवीस तारखेला संध्याकाळपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं काम करत होतो चोवीस तारखेला रात्री मला निरोप आला की पंचवीस तारखेला तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचा एक निर्णय घेऊ ही निवडणूक लढवायची आहे निवडणुका संपल्या आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही मान्यवरांनी प्रवेश करावा त्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो प्रयत्न करत आहे मोबाईल बंद करता का कर त्यामध्ये माझे आमदार अविनाशराव भाटे जिल्हा परिषदेचे माझे सभापती अंकराबा पाटील वजयबाप माजी सदस्य हंसराज पाटील गोयाचे माजी नगराध्यक्ष कल्याण सावकार सूर्यवंशी कन्नडच्या माजी अध्यक्ष अमित साहेब केंद्रे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असताना आता नाही पण माधवराव पावडे त्यांच्यासोबत जिल्हा परिषदचे माजी सदस्य साहेबराव खडगे नेताजी भोसले अनेकांनी प्रवेश केला त्यानंतर शिवराज पाटील घोटाळकरांच्या नेतृत्वामध्ये जवळपास दोनशे सत्तेचाळीस लोक त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले गो मुंबईला आले सौरभ पाटील जिल्हा परिषदचे माजी सदस्य विनायकराव शिंदे यासोबत अनेकांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला परवाच देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पंकज देशमुख माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर त्यांच्यासोबत चार एपीएमसीच्या सदस्यांनी म्हणजे एकंदरीत सहा आणि दिगंबर पौरवार त्यांच्यासोबत काही तरुण आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला मोहन अण्णांनी प्रवेश केला पाहिजे असा माझा त्यांच्याकडे आग्रह होता आणि मग मोहन अण्णानी मला सांगितलं की मला प्रवेश करायचा आहे तो प्रवेश माझा नांदेडमध्येच झाला पाहिजे त्यामुळं मोहन आनंदांच्या प्रवेशाला थोडासा विलंब झाला आणि उद्याच्या अठ्ठावीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांच्या उपस्थितीत मोहन अन्ना अंबाद्या यांचा प्रवेश होतो मोहन आनंदच्या सोबत अनेक जिल्हा परिषदेचे सदस्य अनेक महापालिकेचे सदस्य अनेक नगरसेवक इतर काही पदाधिकारी सरपंच उपसरपंच त्यांच्यासोबत त्यांनी केलेल्या कार्यकाळात त्यांच्यासोबत असलेली मंडळी ही देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार होऊन प्रवेशाच्या आधी मोहन अण्णाच्या या निर्णयाचं खूप खूप स्वागत करतो अण्णाच्या येण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसला निश्चित बळकटी मिळेल आणि आम्ही सगळे मी आमदार झाल्याच्यानंतर राष्ट्रवादीत आलेले अगोदर राष्ट्रवादीत असलेले सगळे मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये कसा नंबर एक चा होईल त्यासाठी निश्चित आमचा प्रयत्न त्या निमित्तानं राहणार आहे या संदर्भात कोणाला काही विचारायचं विचार त्याच्यानंतर थोडं महाराजाच्या संदर्भाने एक दोन मिनिटं बोलणार जिल्हाध्यक्ष दिसत नाही सर जिल्हाध्यक्ष दिसत नाही सर मला निमित्ताने अठ्ठावीस तारखेला दादांचा आगमन होईल नांदेडला त्यानंतर आता मोहन अण्णा पूर्वी मध्ये होते त्यांचं कार्यालय होतं तसं आता माझ्या पाठीमागचे वोट बदलत चालले होते त्यांचा बदला त्याच्यामुळं राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन म्हणून अगोदर केलं उद्घाटन आणि उद्घाटन करून ओम गार्डन या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश होईल अण्णांच्या प्रवेशाला वेळ लागत गेला अण्णाच्या प्रवेशाला वेळ लागण्याचे कारण मी अगोदर सांगितलं अण्णाची मानसिकता पूर्णपणा झालेली होती नागपूरला अधिवेशन चालू असताना आदरणीय दादांची आणि मोहन आनाची भेट करून आणलेली होती त्याच्यानंतर मुंबईला भेट झाली होती आणि त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच प्रवेश करायचा आहे पण त्यांचं म्हणणं होतं की दादा नांदेडला आले पाहिजे त्यांच्या उपस्थितीत नाही आज विषय सोबत दिलीपराव धर्माधिकारी कुंभ रामकर आणि त्यांच्या हात पायाची ट्रीटमेंट सुरू आहे म्हणून ते या ठिकाणी नाहीये जीवनराव वगैरे कुठेतरी बाहेर आहेत आणि एक अध्यक्ष पद आमचा रिक्त आहे त्याच्यामुळे कोण आहे कोण नाही त्याच्यात काही मतभेदात आणखी मतभेद पण एक तर मोठा पक्ष सगळ्यांना अन्न जबाबदारी द्यायचा अधिकार माझा नाही आहे मी एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे पक्षाचे नेते आणि पक्षाच्या नेत्यांच्या सोबत त्यांची चर्चा झालेली आहे निश्चित नेतृत्व त्यांचा सन्मान करतो रिक्त पदावर संधी देणार मी त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही तो माझा अधिकारच नाही आज तरी मोहन अन्नानी त्यांच्या सोबतची सगळी मंडळी तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कशा पद्धतीनं चढवड लागली येण्यासाठी त्यांना आपण अनेक वेळ बोलले होते की मी काँग्रेस कधीच सोडणार नाही

मला तिकडे पाठवलं तर त्याच्यामुळे अण्णा त्याचं सांगतील काय अण्णा काय असे अन्नाच नाही तरी या महाराष्ट्रामध्ये अनेक लोक म्हणत होते की पक्षाने आम्हाला खूप दिले आम्ही पक्ष सोडणार नाही अनेक लोक म्हणत होते तरी सोडले दादांचा प्रवेश आहे का सदगावकर साहेब मोहन अण्णा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या प्रवेशाच्या संदर्भाने मी बोलतोय नांदेड मधले अनेक मंडळी राष्ट्रवादीमध्ये येऊ इच्छिते माझी पण विनंती आहे आणि माझी भूमिका आहे खडगावकर साहेबांच्या शिक्षा काही संपर्क आहेत का मी संपर्क राहणं एखाद्या वेळेस मी पण त्यांना विनंती केली आहे नाही असं नाही निर्णय शेवटी त्यांना घेत दादांची आजी दादांची पण भेट झालेली आहे मी थांबून राहिली पुढे काही झालं नाही जेवढे जाओडे जर जा, जेवड्यांच्या भेटी आहेत त्या सुरेशच्या भेटी मीच घडवून आणलेल्या यस आहे माझे आमदार सुरेश जितके यांची पण भेट घडवून आणली उद्या पंधरा तारखेला त्यांचा पण प्रवेश आहे तिथे पण अजितदादा येत आहेत अनेक मंडळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे सांगितलं तर याच्यानंतर मी सगळ्याला चर्चा करतो

भाजप मी आणखी भारतीय जनता पक्षाला हात लावलेला नाही आपल्या माहितीसाठी आणि घोटाळ्या भारतीय जनता पक्षाने पक्षातून काढलं मी भारतीय जनता पक्षात आणखी कोणालाही हात लावलेला नाही फक्त निलंबित आहे का नाही विधानसभा निवडणुकीत तुम्हाला त्यांनी केलेली मदत त्याचे पुरुष म्हणून तुम्ही घेतलेला त्यांनी स्वतः जरांगे पाटलांच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला त्यांनी तशी तयारी केली ते मतदारसंघामध्ये खूप फिरले देखील परंतु शेवटी नेतृत्वाने निर्णय घेतला की कुठेच निवडणूक लढायची नाही त्यामुळे त्यांना ते प्रश्न थांबावला प्रश्न आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता काँग्रेसमध्ये निवडणूक निर्माण झालेली आहे त्याच्यातून कार्यकर्ते हे अस्वस्थ आहेत परंतु राष्ट्रवादीकडे काँग्रेस मुस्लिमचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे ते राष्ट्रवादीकडे येण्याचा कल होऊ शकतो अशा दृष्टीने काही आपली असा आहे की काँग्रेसमध्ये दुखली आहे का नाही हा त्यांच्या पक्षाचा विषय आहे मी त्यांच्या पक्षावर होत नाही परंतु काही मंडळींनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला मी ही, ही ना। ना मी विनंती त्यांना पण केलेली आणि मला असं वाटते की माझी विनंती काही लोक मान्य करतील आता मोहनराव माझ्या स्वतीला आले त्यांची विनंती काही लोक मान्य करतील त्याच्यामुळं अठ्ठावीस तारखेपर्यंत वेळ आहे ना मुस्लिम हा समाजातच बोलतो आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कधी जातीवाद केला नाही सर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी अनेकांची चढावट सुरू आहे असं आपण म्हणा कारण दादांचं नेतृत्व आहे दादा स्पष्ट आहे दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते मी जरी आता राष्ट्रवादीमध्ये नव्याने गेलो असेल तरी मागच्या वेळेस मी काही दिवस राष्ट्रवादीच होतो आणि आपल्याला एकदा बोलताना सज म्हणाल होतो की चुकून मी कुठलाही पक्ष सोडला तरी स्वग्रहित जाणार आहे हे उदाहरण सगळ्या लागू होत आहे भाजपाला हात लावला नाही म्हणजे अजून काय पुढचे कारण नाही आता सध्या महायुतीमध्ये आम्ही आणि महायुतीमध्ये असताना सगळ्या जणांनी मिळून काम करावं ही माझी भावना आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं खूप म्हणजे एकमेकांना आरोप प्रत्यारोप कोण करते आरोप कोण करते हेमंत पाटील बोलतो हेमंत पाटील सोबळाचा नारा चालू आहे हेमंत पाटील असं नाही म्हणा हेमंत पाटलाच्या वाक्याचा तुम्ही ज्यांनी म्हणते त्याचं नाव घ्या नावा तुम्ही हातच हात अमर राजूरकरचा राजूर इशारा मला नव्हता तो मी मागे सांगितला नारायण राणे आणि रावसाहेब दानवेला दानवे हो त्यांच्यावर बोलले त्यांच्या समोर बोलायची हिंमत नाही नांदेड मध्ये बोलले आणि त्या ज्या अमर राजूरकरांनी हे बोललं त्यांना एक लक्ष द्यायला पाहिजे की हंबर्डी कुटुंब कोणी सोडलं तुम्हाला संतुकराव भाजपमध्ये असताना मोहनराव काँग्रेसमध्ये माणसाने बोलताना सगळ्या गोष्टीचा विचार करून बोला असं मला वाटतं भाजपचा स्थानिक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था एकला नारा आहे तर तुम्ही कोणी अशोकराव चव्हाणांना भाजपचे पूर्ण अधिकार नाहीये आज महायुती आहे महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदाना आदरणीय शिंदे साहेब हे तीन नेते तीन पक्षाचे प्रमुख अध्यक्ष हे बसून निर्णय घेतले स्थानिक नेत्याने आपली भूमिका त्यांच्या जिल्ह्यापुरती जरी मांडली तरी वर त्याला मान्यता मिळाली पाहिजे आणि मी त्याला उत्तर पण दिलं की राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्याच माध्यमातून निवडणूक लढू इच्छिते पण कोणाला खुमकुमी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याला तयार आहे पण आम्ही युतीचा धर्म तोडणार नाही आमच्याकडून पण आम्ही कोणावरून कमी नाही त्यांनी द्यामर हाच आम्ही प्रश्न विचारला होता नांदेड मध्ये नऊ ला नऊ जागा जे आहेत अशोक चव्हाण आहेत आणि चिखलीकरांनी कोणामुळे कोणाच्या जागा निवडून आल्या मी पण म्हणतो की भोकर मध्ये अशोकराव चव्हाणांची मुलगी राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रताप पटामुळे आली याला अर्थ होणार नाही महायुती म्हणून सगळ्यांनी धर्मदर इमानदारीनं पाळला असे तर त्याचं आत्मपरीक्षण सर्वांनी करावं बोलताना काय लागते क्रेडिट फुकट कोणालाही घेता येतो महायुतीचेच एक आमदार बालाजी कल्याणकरांनी आरोप केला की माझ्या विरोधात महायुतीच्या नेत्यांनीच पैसे वाटले काय बालाजीरावने आरोप केला त्याचं उत्तर बालाजीराव की बालाजीरावने ज्याच्यावर आरोप केला त्याने त्याचं उत्तर देऊ माझा काय संबंध आहे महायुती म्हणून मी काय महायुतीचा प्रवक्ता नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे माझ्या पक्षाचा प्रत्यू आमच्याकडे आमदार आलं तर त्याला शिंगावर घ्यायची जाणत आमच्या नाही <laughs> बदललेली भाजप कशी वाटतं मी त्याच्यावर भाष्य करणं कसं आहे महायुतीचा धर्म आहे मी कालही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करत होतो आधी मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करतो त्यावेळेस पक्ष आणि नेता म्हणून करत होतो आजही महाराष्ट्राचा नेता म्हणून करतो त्याच्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणं मला वाटतं म्हणून होतं समाजसेवक समाजाने पक्ष सोडला ते अगोदर असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणून मी शिवसेनेत जाणार आहे तर ते त्यांच्या शब्दावर असा आरोप करून गेलेला माणूस परंतु थोडी लाज शरम असेल तर त्यांनी भाजपमध्ये येऊ नये राष्ट्रवादीमध्ये स्वागत करतो ना पण <laughs> आपण एका पक्षावर आरोप करायचा आणि आरोप ठीक आहे पॉलिटिकल आरोप पण एखाद्या समाजाची भावना भडकवण्यासाठी आरोप करू नये हे आहे असं मला वाटतं अरे भाऊ इथं ते येणार आहेत की नाही राज्य